नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक जी आहे तर यवतमाळ जिल्ह्याची दोन हजार पंचवीससाठीची भरती जाहिरात जी आहे ते सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. जे विद्यार्थी बँकिंग ते क्षेत्रामध्ये जाण्यासाठी इच्छुक आहे तर त्यांच्यासाठी ही भरती प्रक्रियेची जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. याच्यामध्ये जे आहे तर कनिष्ठ लिपिक या पदासाठी एकशे एकोणावीस आणि सहाय्यक कर्मचारी शिपाई पदासाठी चौदा अशी एकूण पदांसाठीची भरती जाहिरात जी आहे यवतमाळ जिल्हा बँकेची तर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची ब जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. याच्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता, अनुभव, वयोमर्यादा, परीक्षाविधी कालावधी, एकत्रित वेतन, निवड पद्धती कशी असणार, अटी व शर्ती काय असणार आहेत, अर्ज करण्याची पद्धत व परीक्षा शुल्क याबाबतची विस्तृत माहिती संकेतस्थळावर अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत पाहायला मिळणार आहे. ही जी जाहिरात जी आहे तर ती अठरा सप्टेंबर रोजी ऑफिशियल वेबसाईटवर प्रसिद्ध होणार आहे आणि अर्ज करायला पण सुरुवात होणार आहे अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. ऑनलाईन अर्ज भरण्याचा अंतिम दिनांक असणार आहे तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. जे विद्यार्थी इच्छुक आहेत यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये अर्ज करण्यासाठी तर त्यांच्यासाठी आलेलं हे खूप खूप महत्त्वाचं अपडेट आहे. याच्यासाठी किमान तुमची पदवी परीक्षा पात्र असणं आवश्यक आहे. वयोमर्यादा तुमची अठरा ते एक पुढची असणं आवश्यक आहे किंवा एकवीस मागितले असेल आणि याच्यासाठी शैक्षणिक पात्रता जी आहे तर तुमची पदवी पात्र असणं आवश्यक आहे. याच्यासाठी अर्ज करण्यासाठी आता स्थानिकासाठी ही जाहिरात असणार आहे की सर्व महाराष्ट्रातील विद्यार्थी याच्यासाठी पात्र असणार आहेत. तर ते सविस्तर जाहिरात आल्याच्या नंतरच आपल्याला त्याच्यामध्ये पाहायला मिळणार आहे. पण यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती बँकेची ही भरती जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध झाली आहे. इच्छुक उमेदवारांनी तर नक्की अर्ज करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for the watching.